काय सांगाल, कधी तुम्हाला ह्या GBSची लागण झाली होती, कसं समजलं?
मला 19 तारखेला हातपाय दुखायला लागले आणि मला 24, 25 शुक्रवारी मला GBS झाला हा रिपोर्टमध्ये कन्फर्म झालं. मग मी शुक्रवारी संध्याकाळी ॲडमिट झाले. शनिवारी सकाळी मला म्हणजे उपचार चालू झाले शनिवारीपासून. ते काल पर्यंत माझे उपचार चालू होते. मग मला कालच्याला डिस्चार्ज दिला. मग मी बरी झाले, कारण की कुणी असं वाटलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यांनी बरं व्हावं आणि त्यांनी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा हीच.
जे अनेक लोक घाबरतात.
अनेक लोक घाबरतात, त्यांनी घाबरून जाण्यासारखं कारणच नाही आहे. कारण की घाबरून गेलं तर आपलं दुखणं वाढू पण शकतं आणि घाबरून न जाता आपण जर उपचार घेतला तर बरं पण होऊ शकतं. कारण की घाबरून जायचं कारणच नाही ह्याच्यात, कारण की ह्याच्यात रिकव्हरी होत आहे, होत नाही असं नाही, म्हणजे रिकव्हरी मिळते त्याच्यात. म्हणजे आपण बरं होतंय, पाण्यामध्ये दूषित असल्यामुळंच हे होऊ शकतं.
कशामुळे झालं?